नमस्कार फ्रेंड। तर मी तुमच्यासाठी खास धमाका ऑफर घेऊन आलेले आहे म्हणजे तुम्ही पूजा फॅशन डिझायनर स्टुडिओ या चॅनलवर तुम्हाला वाटत असेल की आपल्या चॅनलवर ब्लाउज संदर्भात व्हिडिओ मी अपलोड करत होते तर ब्लाउज संदर्भात म्हणजे ब्लाऊज कटिंग स्टिचिंग त्याचप्रमाणे मापानुसार किंवा डिझाईन असे मी अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेअर करत होते तर आपण या आज नवीन व्हिडिओमध्ये एक असा बिझनेस स्टार्ट मी करणार आहे त्या बिझनेस साठी तुमचं सहकार्य हे मला खूप महत्वाचं आहे त्यामुळं हा व्हिडिओ नक्की बघा आणि आता आपल्याकडे तीन तारखेपासून नवरात्र येणार आहे आणि नवरात्र आपण खूप लग बघिने नऊ दिवस पहिला कोणता कलर आहे दुसऱ्या दिवशी कोणता कलर आहे आपण याची तयारी आधीच चालू करतो तर त्याच शुभ मुहूर्तावर मी तुमच्यासाठी आज खूप छान असा साड्यांचा सा पॅटर्न म्हणजे धमाका एक मी घेऊन येत आहे असा म्हणजे मी नवीन साडीचा स्टार्टअप बिझनेस स्टार्ट करणार आहे तर हा बिझनेस स्टार्ट करण्यासाठी मला तुमच्या सहकार्याची देखील खूप गरज आहे तर आपल्या आजच्या या नवीन बिझनेसच्या मध्ये सुरुवातीला मी तुमच्यासाठी नवरात्रीमध्ये नऊ कलर आणि नऊ कलर मध्ये तुम्हाला खूप अशी छान सोबर लाईट आणि चोपून बसणारी साडी म्हणजे बांधणी पॅटर्न मी घेऊन आलेले आहे तर आपल्या सर्वात पहिले नवरात्रीचा कलर आहे तो पिवळा तर हा कलर खूप छान असा लाईट सोबत आणि खूप झकास आहे तर तुम्ही बघू शकता हा कलर नवरात्रीतला पहिला कलर आहे तर ह्यामध्ये नऊ कलर आहे तर ह्या साड्या खूप आणि दिसण्यासाठी खूप सुंदर आणि आहे तर ही साडी मी तुम्हाला वेअर करून दाखवते कशी दिसते त्यामध्ये कोणते कोणते कलर अवेलेबल आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत आपण मार्केटमध्ये जातो पण आपल्याला म्हणावा अशा साड्या मिळत नाही तर तुम्ही ह्या साड्या खरेदी करू शकता तर आजच्या यामध्ये मी तुम्हाला या नऊ कलर दाखवणार आहे खूप छान असे लाईट वेट आणि डार्क कलर असे आलेले आहे म्हणजे तुमच्या आहेत नऊ दिवसामध्ये घालण्यासाठी कुठला कलर नसेल तर तुम्हाला मी तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करून ही साडी बुक करू शकता आणि सहजपणे ही साडी तुमच्याकडे एक ते दोन दिवसामध्ये पोहोचून जाईल आणि तुम्हाला कोणताही चार्जेस लागणार नाही त्यासाठी तुम्ही नक्कीच तुम्हाला जर साडी आवडली पॅटर्न जर आवडला तर नक्की तुम्ही ही साडी बुक करा तर चला तर मग आपण साड्यांचे कलर बघूया तर तुम्ही इथे हे कलर बघू शकता सर्वात अगोदर हा पिवळा कलर आहे साडी ही खूप छान अशी सोबर लाईट वेट आहे तर अशा प्रकारे ह्या आपल्याकडे नऊ साड्यांचे नऊ कलर आहे तर बघा हा देखील एक वेगळा शेड आहे हा पिंकी शेड आहे अशा प्रकारे हे आपल्याकडे आठ कलर हे अवेलेबल आहे तुम्हाला हा कलर देखील खूप आवडेल तुम्ही ते पोस्टरवर बघू शकता ही साडी कशी आहे कशी दिसत आहे आणि खूप सुंदर अशी ही चोपून बसणारी बांधणी पॅटर्न आहे तर हा देखील कलर आपल्याकडे म्हणजे शेवाळी कलर आहे तर तो देखील आपल्याकडे अवेलेबल आहे खूप छान छान असे सुंदर कलर आपल्याकडे अवेलेबल आहे तर नक्कीच तुम्ही बुक करा तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला सेंड करा मी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर देत आहे त्या नंबरवर तुम्ही ह्यातला कलर सेंड मला करायचा आहे जो कलर तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही मला स्क्रीनशॉट काढून सेंड केल्यानंतर तुम्हाची ऑर्डर तुमच्या घरापर्यंत नक्की पोहोचेल तर अशा प्रकारे तुम्हाला हे ऑर्डर करायचे आहे तर यातला मी तुम्हाला एक कलर लाईट वेट कलर आहे तर तो मी हा पिंकी शेड आहे तर हा शेड तुम्हाला वेअर करून दाखवते कसा दिसतोय कशी दिसते साडी ही संपूर्ण मी साडी तुम्हाला वेअर करून दाखवते तर अशा प्रकारे हे बांधणी पॅटर्न नऊ कलर आहे तर ह्या नऊ कलर मध्ये हा पिंकी शेड देखील खूप सुंदर आहे तुम्ही बघा खूप लाईट वेट दिसायलाही छान देखील आहे चला तर मग बघूया तर बघा हा मी इथे पिंकी शेड असा वेअर केलेला आहे तर तुम्ही इथे बघू शकता ही साडी खूप लाईट सूत आहे आणि खूप अशी कडक पण नाही आहे कॉटन टाईप ही साडी आहे आणि दिसण्यासाठी खूप रिच आणि छान दिसत आहे तुम्ही कुठेही पार्टी वेअर किंवा कुठलेही फंक्शन असेल किंवा बर्थडे असेल तर सहज तुम्ही ही साडी वेअर करू शकता नवरात्रीमध्ये नऊ कलर मध्ये देखील तुम्ही ही साडी वेअर सहज करू शकता खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे खूप चुप चोपून बसणारा आहे तुम्ही बघा येते मी तुम्हाला क्रश करून दाखवते अजिबात फुगणारा पॅटर्न नाही सिल्की सॉफ्ट आणि सोबर आहे कलरचाही याचा मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते कलर सुद्धा जाणार नाही नक्कीच तुम्हाला असे हे कलर जर आवडला असेल तर तुम्ही नक्की ह्यापैकी एक कलर बुक करून पाठवायचा आहे दुसरा कलर आहे पिवळा तर असा हा पिवळा देखील कलर तुम्ही बुक करू शकता आणि हा कलर देखील खूप छान असा आहे पोस्टर मध्ये बघा खूप सुंदर अशी ही साडी दिसते तुम्हाला सहजपणे लगेच समजून जाईल की साडी कशी दिसत आहे तर हा एक कलर आहे त्याचप्रमाणे दुसरा कलर आहे तो म्हणजे असा छान असा शेवाळी सारखा कलर आहे हा एक कलर यामध्ये अवेलेबल आहे अजून यामध्ये आठ कलर अवेलेबल आहे तर हा दुसरा कलर देखील सुंदर असा हा कलर आहे तर हा कलर देखील तुम्हाला सहज उपलब्ध होईल तर ह्यामध्ये मी हेच पॅटर्न फक्त आठच आहे तर लवकरात लवकर तुम्ही बुक करा तुम्हाला जर कुठलाही कलर आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट पाडून या स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मला मेसेज करायचा आहे स्क्रीनशॉट पाठवायचा आहे तर अशा प्रकारे हे देखील तुम्ही साडीचा हा एक देखील कलर आहे हा सुद्धा खूप लाईट वेट छान कलर आहे आणि डार्क शेड तुम्हाला जर आवडत असेल तर हा बघा इथे खूप सुंदर असा हा डार्क शेड आहे यातली एक साडी देखील बुक झालेली आहे आणि पिंकी शेड देखील बुक झालेला आहे हा देखील खूप डार्क असा छान असा कलर आहे तो देखील तुम्ही मागू शकता त्याचप्रमाणे हा बांधणी टाईप एक आहे अजून दुसरा पिंकी शेड मधला थोडासा डार्क कलर आहे हा देखील तुम्ही मागू शकता तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअप नंबर करायचा आहे तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करून तुम्हाला, तुम्हाला जो जा कलर आवडला आहे तो तुम्ही मला स्क्रीनशॉट काढून पाठवायचा आहे अशा प्रकारे हे आठ कलर अवेलेबल आहे तर हा पिंकी शेड बुक झालेला आहे हा देखील तुम्हाला मिळणार नाही पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर पुढच्या प्लॉटमध्ये मी तुम्हाला हा कलर देखील दे, दे। तुम्ही नवरात्रामध्ये किंवा दिवाळीला सुद्धा अशी लाईटवेट साडी घेऊ शकता खूप सुंदर अशी साडी दिसते तुम्ही इथे बघा मी वेअर करून तुम्हाला थोडीशी दाखवलेलं आहे तो खूप सुंदर आहे पदर देखील याचा खूप सुंदर आहे अशा प्रकारे याचा पदर आहे खाली याला गोंडे देखील दिलेले आहे तुम्ही ते बघताय याला खूप सुंदर असे गोंडे देखील साडीला दिलेले आहे त्यामुळे अजून साडीचं जे काही आकर्षण आहे ते, ते, ते वाढलेलं आहे दिसायलाही खूप सुंदर अशी साडी दिसत आहे त्याचप्रमाणे याचा जो पीस आहे तो सुद्धा खूप सुंदर असा दिलेला आहे तुम्ही खूप लाँग बाही सुद्धा शिवू शकता किंवा तुम्ही हाफ बाही आणि डीप नेक केला तरी खूप सुंदर दिसेल तर तुम्हाला हा नक्कीच साडीचा पॅटर्न आवडला असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर मला मेसेज करायचा आहे स्क्रीनवर जो व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर तुम्ही मेसेज करा तर मी तुम्हाला आज एवढाच पॅटर्न दाखवणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दुसरा देखील एक पॅटर्न आहे तोही खूप सुंदर लाईट वेट सोबर आहे सिम्पली आहे तुम्ही डे पार्टीवेअरला किंवा डेलीला देखील वापरू शकता